तर अशी ही paypusni तयार करून झालेली आहे माझी. आणि संध्याकाळीच पाऊस यायला लागला होता, तर छान झालं होतं वातावरण संध्याकाळचं. असं छान थोड्या वेळ पाऊस झाला, एक अर्धा तास झाला असेल, आणि त्यानंतर मग बंद पण झाला. थोडीशी हवा सुटली आणि नंतर बंद पण झाली ती. तर त्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग स्टार्ट केला. भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता सकाळचं टायमिंग आहे, आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तेच आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, पुरणपोळी आणि त्याचबरोबर आंब्याचा रस. तर मी आता रस करते तिकडं आणि प्रतीक्षात चालले कणिक मळायचं, डाळ शिजलेली आणि त्याला पण चटका द्यायचं चाललेलं आहे तिचं इथं. ते कणिक तिमती ती आणि इकडं डाळीला पण चटका देते. आणि शिव तिकडे लागली पिठाला खेळायला तोपर्यंत. शिव नको नको टोपण. म्हणजे छान असा आंब्याचा रस केलेला आहे. तर इथं आता मी जे पुरण झालं होतं तर ते आता वाटून घेते मी. पुरण डाळ आणि गूळ मिक्स करून ठेवलं होतं तर ते वाटून घेते मी. आणि वरती प्रतीक्षा भज्याचं पीठ मळत आहे, तर तिने भज्याचं पीठ पण असं मिक्स करून ठेवलेलं आहे भिजत. पुरण वाटल्यानंतर मी घेतलेलं आहे तिथं पोळ्या करायला. आणि पलीकडेच प्रतीक्षा पापडी वगैरे तळून झाली तिची आणि आता भजी तळून घेते तिने. तर छान अशा पोळी लाटून घेतलेली आहे मी आणि छान झाले ह्या वेळेसच्या पोळ्या पण चांगल्या, म्हणजे ठम्म फुगत होत्या. छान पीठ पण कणिक पण भिजलेली होती आणि भजी तर खूपच छान झालेले होते. अशी छान पोळी झालेली आहे, टम्म फुगलेली. तर याच पद्धतीने मी अशा सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि प पलीकडे प्रतीक्षाचे भजी पण होत आहेत. त्यानंतर सगळा स्वयंपाक झाला आणि मी नैवेद्याचं ताट तयार करून घेतलं आणि बाबांनी अशी पानं तयार केली होती वडाची. आणि तिथेच आता भैया नैवेद्याचं जे असतं काही तर ती सगळं तयारी करत आहेत. खाली त्यांनी ज्वारी घेतलेली एका ताटामध्ये आणि त्याच्यावरती ही जी वडाची पानं आहेत ती बांधलेली ठेवलेली आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे करतात. तर त्याच्यावरती मग नैवेद्य वगैरे ठेवायचा आणि देवाच्या पशी ते एक नैवेद्य ठेवायचा आणि मम्मीच्या फोटोला वगैरे दाखवायचा नैवेद्य. तर अशा पद्धतीने आजची पूजा झाली आमच्या अक्षय तृतीयेची. इथे नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर मग भैया वगैरे पाया पडला, त्यानंतर सिया पडली आणि त्यानंतर आम्ही सगळेच पाया वगैरे पडलो. आणि त्यानंतर मग ताट तयार करून घेतलं एक सगळं पुरणपोळीचं वगैरे आणि ते मग मामींना दिलं. त्यानंतर मग आम्ही सगळे वगैरे जेवलो. तर असं झालं आजचं अक्षय तृतीयेचं आमच्याकडचं सगळं. तर तुमच्याकडे पण कसे साजरे केले जातात तेही मला नक्की सांगा. तर आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, तर सोने पण आज खरेदी करतात.
तर असं पो मस्त असं ताट तयार केलं होतं. पुरणपोळी, भजी, पापडी, भात, येळवण्याची आमटी आणि आंब्याचा रस. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.